नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपल्या अग्रिका शंकर मुनकर. त्या ठिकाणी 4 ते 5 दिवस या ठिकाणी भरपूर प्रमाणात पाऊस झालेला आहे. पावसाच्या प्रादुर्भावामुळे या ठिकाणी आपण बघू शकता आपली जी काकडी आहे त्या ठिकाणी आज रोजी 45 दिवसाची कंप्लीट झालेली आहे. 45 दिवसाच्या मनात जर पाहिलं तर काकडी या ठिकाणी पाहू शकता जे वेल आहेत या ठिकाणी खाली पडलेले आहेत आणि खालची काकडी या ठिकाणी अशी सडू लागलेली आहे या ठिकाणी पाहू शकता. तर असं उपायजन करत असताना काकडी आपण व्यवस्थित प्रमाणात वर बांधून घेतली पाहिजे. त्यानंतर काकडीवरती या ठिकाणी पाहू शकता बुरी आणि डावणीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होऊ लागलेला आहे. त्याचप्रमाणे जे नागाळी त्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झालेला आहे. असं जर आपल्या काकडीचा प्लॉट असेल, जर प्रॉब्लेम येऊ लागला असेल तर त्यासाठी बुरी करपा डावणीसाठी या ठिकाणी फॉलिक्युलर पंपाला 15 ml घ्यायचे, त्याच्याबरोबर अँटाकॉल पंपाला 30 ग्राम घ्यायचे, त्याच्यासोबत जे नागाळी त्याच्यासाठी दमन 47 पंपाला 20 ml घ्यायचे. अशा पद्धतीने एक फवारणी घ्यायची जेणेकरून आपल्या प्लॉटवर बुरी करपा डावणी त्यासोबत नागाळी लालकोळीवर चांगल्या पद्धतीने काम होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो एक दिवस गॅप द्यायचा आणि काकडीला अशा पद्धतीने डंक मारला जातो. त्यासाठी मिओथ्रिन संध्याकाळी 6 वाजता 20 ml याप्रमाणे मारायचे, जेणेकरून डंकवर चांगल्या पद्धतीने आपला रिझल्ट मिळणार. त्याचप्रमाणे आपला जो प्लॉट आहे त्या ठिकाणी फळमाशीचे टॅप आपण लावले गेले पाहिजे, जेणेकरून आपल्या प्लॉटला जे डंक होतो तो डंक न होता त्या ठिकाणी आपली जी काकडी वाकडी होणार नाही. त्याच पद्धतीने आपल्या प्लॉटचे ड्रिप इरिगेशन करत असताना आता पाहू शकता आपली काकडी पावसामुळे त्या ठिकाणी पिवळी पडू लागलेली आहे. काकडी पिवळी पडत असेल त्या ठिकाणी पाण्यातून मॅग्नेशियम द्यायचे, त्याच्यासोबत एक मायक्रोन्यूट्रन द्यायचे, जेणेकरून प्लॉटची पिवळी किती राहणार नाही, प्लॉटला चांगल्या पद्धतीने काळोख येणार आहे आणि मायक्रोन्यूट्रनची टेपेची राहणार नाही. आपले जर काकडी प्लॉट असेल आपला kamaljai Krushi Udyog एकदा आवश्यक भेट द्या, त्या ठिकाणी तुम्हाला योग्य सल्ला व मार्गदर्शन केलं पाहिजे, केलं जाईल. धन्यवाद.